गळा दाबून मारून टाकू तुला. हॅलो गाईज, कशा आहे तुम्ही लोक? I hope तुम्ही लोक सर्व बरे असतील. मी प्रियाचा फोन घेऊन गेलेलो तीन दिवसापूर्वी. ह्याची डिस्प्ले तिने तोडलेली रागात. तर आता मी तो डिस्प्ले बनवून आणला आहे. तर बघू तिचं रिॲक्शन काय होतं आहे. आणि खूप इरिटेट होती ती एवढे दिवस की माझा फोन आणत नाही, माझा फोन तुम्ही तोडला आहे, म्हणजे तिने तोडला आहे जे पण आहे. तर आता ती खूप, मला वाटतं पंधरा दिवस झालं ती इरिटेट होती, फोन नाही, फोन नाही, फोन नाही, फोन नाही. तर आज फायनली तिचा फोन आला आहे, फोन बनवून आणला आहे मी. चला तर बघू आपण तिचं रिॲक्शन. कुठे आहे ती?
बेडरूममध्ये झोपले.
बेडरूममध्ये.
झोपले.
खोल जरा दरवाजा बघू, खोल लवकर. झोपले का प्रिया?
हम्म.
हे प्रिया, ही बघ आराध्या झोपले, सगळे झोपले. प्रिया, हे प्रिया, आराध्या जागी आहे.
बघा उठली.
हे बघा मस्त एसी लावले आणि मस्त एकदम डाराडूर हवा गेल्यासारखी झोपले बघा बाई. प्रिया उठ, हे तुझा फोन आणलाय नवीन.
नवीन
नवीन नाही, बनवून आणलाय तुझा फोन तोडल्याला. उठ.
या टायमाला
ह्या टायमाला म्हणजे किती वाजले?
कामच नाही.
बापरे, साडेबारा वाजले. बापरे,
व्हिडिओ का काढताय पण?
तुझा फोन आणलाय ना म्हणून व्हिडिओमध्ये दाखवतोय की मी माझ्या बायकोशी किती प्रेम करतो.
अच्छा, म्हणून तुम्ही आज ब्लॉग करते.
हां, हे घे तुझा फोन. थांब मम्मा, मम्मा थांब. आनंद पण झोपली.
झोपलो मग, सकाळी शाळा आहे त्यांची.
हम्म.
तुम्ही कधी मग शूट करताय? बंद करा ते, मी दाखवेल नंतर.
दाता दाखव माझ्यासमोर.
लाईट लाव ना. अशा होते मी शूट करतो तुम्ही.
हां ठीक आहे. काय ऐश्वर्या रायसारखा मेकअप करायला हो?
असं वाटतं तुम्ही
काढला पण डिस्प्ले.
काढलं हिने, खोलला आराध्याने.
का काढलीस?
पक्का माझा फोन आहे हा.
हां, तुझाच फोन आहे.
माझा फोन आहे माझा.
डिस्प्ले लावून.
सर्व चालू करून आणलं तुम्ही.
हां, चालू आहे सगळं. ते काढ.
हे असं झालं, काढू शकतो का?
हां, रबड काढ. झालं, चिपकलं ते.
सोड.
थांब आराध्या, आराध्या थांब मम्मा.
अरे वा, परत नवीन बनला.
हम्म.
पण हा बँड आहे हो थोडासा.
हां, त्याची बॉडी हे झाली ना, त्यामुळं बँड आहे. ठीक आहे ना, आता पैसे नाही आहेत ना, आहे त्याच्यात चालव. दिला ना आणून बनवून, काय प्रॉब्लेम आहे काय? खुश?
आता नेक्स्ट टाइम तोडलात ना तर आयफोन घेणार.
मी नाही तोडला, तूच रागात तोडते सगळं फोन आणि माझ्या नाव टाकतेस. मग काय?
अच्छा, मी तोडते काय पण.
मग राग आला की आपटतेस सगळं आणि माझ्या नाव घेतेस काय मी तोडला म्हणून? काय पण पकवू नकोस.
तुझं राग
बघ आता आदित्य सांगेल. आदित्य, मम्मा सगळे फोन तोडते की नाही राग आल्यावर?
हा आदित्य,
हां, मग मम्मा आपटते असं जोर जोरात फोन. बघ अनन्याला पण विचार. अनन्या, मम्मा फोडते ना फोन, आहे की नाही? मग
तुम्ही नाही फोडत फोन?
मी कशाला फोडू? माझ्या माझेच पैसे जाणार आहेत, मी कशाला फोडू फोन?
पप्पा नाही फोडत फोन. बापरे, पोरं पण कसं तुम्ही सपोर्ट करता हो. जाऊ दे, मी फोन फोडते ना, ठीक आहे, जाऊ दे. आता फोन माझा बनलाय, आता मला काय टेन्शन नाही, आता रोज व्हिडिओ काढ.
आराध्या, फोन कोण फोडतं?
हा.
मम्मा फोडते का पप्पा फोडतात? हां, मम्मा फोडते आणि माझ्यावर नाव घेते.
मम्मा. हा.
मस्त एकदम.
ये मम्मा मारला.
तू
मम्मा मारला.
तू मारलं मम्माला?
मारणार आहे मम्माला.
मारणार आहे नाही बाळा, मारायचं नाही मम्माला.
हा, मला मारणार आहे तू.
हां,
माझा फोन आला ना, तुझा फोन तू घेऊन टाक आता. तर गाईस, आता मी या फोननी व्हिडिओ काढणार रोज.
बघ आमच्या इथं रात्रीचं तुम्हाला दाखवतो वरून शूट करून.
एसी ऑन आहे.
ए सी ऑन आहे, मला माहीत आहे. हे बघा आमचं हे कॉम्प्लेक्स छानसं हे गार्डन आहे.
माझं घालला माझा बाप्पा माझे ते माझं घाललं ना.
हम्म.
कधी घेऊन गेला तो?
रोज जाणार.
मी कधीच घेऊन गेलो.
होय, वागतो का त्या?
पाठीव, चल बंद कर.
खोललं मी तिथे.
कधी घेऊन गेला तुम्ही हे?
कधीच घेऊन गेलो.
मला नाही बोलत तुम्ही.
बनवला ना, बनवल्याशी मतलब.
मी ना हे विचार करत होते, माझा फोन कधी बनणार.
तुम्ही पाठा तुम्हाला.
Thank you, thank you. कुठून आणलं बनवून तुम्ही? कामात होतं.
काय करा काय करा.
पप्पा कामात ना.
बोल हॅलो गाईज, बोल हॅलो गाईज,
बोल ना पोपट, झोपलेली ती आता.
बोल ना मामा. थांब, उभी राहा, नाचू नको. पहिले बोल हॅलो गाईज, बोल ना तू. तू तुला तुला पसंत करतात पब्लिक. हे बघ, हे बघ, बोल हॅलो गाईज. अच्छा, इथं बसू, इथं. ओके ओके, इथं बसतो. बोल बोल पहिले हॅलो गाईज. उठून उठून बसून बोल, नीट बसून बोल पहिले. तू नीट बसून बोल ना, नीट बसून बोल.
हे बघ, यांची मारामारी.
चल उठ उठ उठ, बोल हॅलो गाईज, जोरात बोल, हात हलवून बोल ना हॅलो गाईज. कसे आहे तुम्ही? मजेत ना? जेवण झालं? माझं पण झालं. आता उड्या मारू नको, पाय दिसत आहेत सगळे. या ओके आहेस ना?
ओके, मला शॉक, एकदम शॉक बसला मला. तुम्ही फोन कधी घेऊन गेलात, कधी फोन आणलात बरोबर मला समजलंच नाही. आणि तुम्ही व्हिडिओ शूट कधी करायला लागलेत?
का मी व्हिडिओ शूट नाही करू शकत?
तुम्ही बोलला सर्व हॅलो गाईज वगैरे, काय बोलताय?
मग काय,
हा कुठे होता आदित्य? हा अभ्यास करत होता.
आदित्य उंगल्या करतोय.
तेव्हा रात्री व्हिडिओ काढायचा.
हॅलो गाईज, हिचा फोन हिला भेटला, आता खुश झाले प्रियाला. बघू आता काय करते पुढं.
काय नाही, आता काय करणार, आता काय करणार, इंस्टाग्राम ओपन करणार, मस्त व्हिडिओ काढणार छान छान. आणि अरे हे बघ, बघ घेतलं.
हे पोरी,
खाते तिथे.
आणि इंस्टा बघणार रोज रोज, युट्यूब बघणार, तेच काम आहे माझे. आणि मग थोडा लाईव्ह जाणार. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
आताच जाणार लाईव्ह चालू करून.
आता लाईव्ह जाऊ
हां
या टायमाला.
मग काय आलं?
हे बघ, हे बघ, आता लाईव्ह जाऊ. अर्धी झोप मोड केली तुम्ही, चांगली झोपली होती माहिती मी, आणि असा अवतारमध्ये मला तुम्ही उठवलाय.
मम्मा मम्मा बोल हॅलो गाईज.
मग बरं झालं माझा फोन आला ना. आधी ते चेन पडली, पचास तोला, पचास तोला, पचास तोला. जाऊन फिरतो बाहेर दुकान बिकानामध्ये.
स्मार्ट वाटायला लागला पोरगा माझा आता, केस बिस एकदम मस्त वाटायला लागला. बघू जरा वर तोंड बघू.
लड़का बच्चा किसका है? मेरा है. मुलगा कोणाचा आहे? माझा.
तेरा नहीं रे, मेरा है. ये बच्चा किसका है? ये ये छोटा पिल्लू.
आराध्या कुठे गेली?
काय काय
आराध्या इथं आहे.
रडणार.
हो, लाईव्ह जायचंय.
नंतर बघू.
ये बच्चा किसका है? बड़ा बच्चा,
झालेलं.
झोपून उठलंय.
ये बड़ा बच्चा किसका है?
तुम्हाला आहे पण पप्पा आपका.
मग
गाईज, आता झोपून उठली, झोप अर्धी झोप झाली होती माझी. आणि मी ना हिचं काय चाललंय काय माहिती. सोनू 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 सोना नन्ना मुन्ना बाबू आहे तू, छोटा बच्चा आहे तू, पिल्लू आहे तू,
हा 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 डाले
तू दाले.
डाले.
अरे बापले, दाखव तिला.
काय बोलते?
झोपते जाले, मी झोपते. मम्मी
ये बड़ा बच्चा किसका है?
ते जाऊन इथं बघा.
हे बघ, हे बघ
अरे
अरे जा
माझी पोरगी, हे बघ, हे बघ माझी पोरगी.
बघ, अरे बघ.
द्या हो.
तू माझी आहे,
थंडी वाजते.
लवकर लवकर ये ना, लवकर ये.
जा रे.
ही माझी पोरगी आहे ना?
आता नवीन शिकले ती. हे जा रे. तिला पण कालपासून बरं नव्हतं, ताप आले तिला कालपासून.
ए ए ए बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ माझी दोन दोन पोलं, माझी दोन दोन पोलं, माझी दोन दोन पोलं, है ना?
तिला दवा पाजायची.
कसे करते, कसे करतात पप्पा? माझी दोन दोन पोलं, माझी दोन दोन पोलं.
गाईज, माझे मिस्टर मला खूप लाड करतात. आता पडला असता आधी ते जोरात. माझे मिस्टर मला खूप लाड करतात, का माहिती आहे? मला मला बिना बोलता वगैरे जातात घेऊन मोबाईल आणि बनवून पण आणले. मला सरप्राईज त्यांनी मोठे दिले बघा. तर आता मी रोज रील्स काढणार मस्त मस्त, बघा तुम्ही.
आणि रोज रील काढणार आणि रोज माझ्यावर शक करणार, कोणच्या बाईबर होता, कुठे होता, आठ वाजता क्लबला का जाता, हे सगळं बोलबच्चन करणार आता ही.
तुमच्या साईड घेऊन बोलायचं सर्वांनी.
माझी साईट, मी इनोसेंटच आहे, समजलीस ना?
you YouTube family आपली बोलली ना तुमच्या साईड घेऊन.
बोलणारच माझी साईड घेऊन, मग काय? माझी फॅमिलीवाले आहेत तर बोलणारच, तुझ्यासारखं नाही.
माझी फॅमिली नाही आहे की
हा तुझी फॅमिली आहे पण तुला शक करतेस माझ्यावर.
मस्करी करत तुम्ही.
मस्करी, अशी मस्करी, वा.
मग मस्करी करू शकतो आपण ना, हकीकत.
मी मस्करी करत होता तुझ्यावर.
कधी आलात तुम्ही?
आताच मग आलो
आम्हाला आवाज बिवाज दिलाच नाही
बाहेरच्या बाथरूममध्ये फ्रेश फ्रेश झालो
का?
तर बोललो झोपले असतील आतमध्ये, बाहेर सगळं फ्रेश झालो आणि आत आलो.
नळ कोण खोललं मग?
चावी ना पकडायची.
माझ्याकडे चावी आहे ना नवीन.
झोपायला जावे.
झोपाले सर्वे. बघ ना पप्पा रात्री बारा साडे वाजता वाजता पप्पा सरप्राईज देत आपल्याला ना. मला वाटलं आयफोन एक दिवस असं पण आहे. एक दिवस काय करा माहिती आहे काय, असं शक्य नाही का आयफोन डायरेक्ट मी बघू थोडा
तू नाही बाबा आता बेहोश पडणार.
तिथे बरोबर बोलू शकता तुम्ही, जवळ बोलायची काय गरज नाहीये.
ना
आ, आ, कसा कसा कसा
गळा दाबून मारून टाकू तुला.
रात्री टाइम मला गळा दाबते माझा. आ, लागलं मला तुम्हाला.
मारू हिला,
गळा दाबला.
मारू हिला,
तुम्ही
आ, गळा दाबला, गळा दाबला.
ते
ही परत फोन कुठे माझा?
आ, आराध्या वाचव मला, आराध्या, पप्पा मारतायत मला. आ, आ,
चला बाप्पा.
मारतो ना, मारतो ना.
मला लाड नाही करणार ती, पप्पाला लाड करणार. किती झालं तरी लय बदा. काही मला
बोल आता तुला मी वाचवली ना आणि मलाच मारते तू. बोल.
चला झोपूया आता. जेवताय ना आता?
मी नाही झोपला.
बाईस पण तुम्हीच बोला, एंड पण तुम्हीच करा आता. तर गाईज मला माझा फोन भेटलाय. इतका दिवस मी बोलवलं तुम्हाला की माझा फोन बनवून देत नाही मला, पण फोन बनवून देत नाही. माझा फोन बनला, माझा फोन बनला आणि चालू पण करून त्यांनी दिलं करून दिलं. Thank you so much. असंच आयफोन पण घेऊन द्या मला. आ!
पैसे झाडाला लागले काय तोडायचा आयफोनसाठी?
तुम्हाला बोलली पण मी ते लावा मनी प्लांट घरामध्ये, तर झाड उगतात, पैसे उगतात. सॉरी आहे ना, मनी प्लांटमध्ये पैसे उगतात तर नाही,
बापरे.
मनी प्लांटमध्ये पैसे उगतात.
अगर मग पैसे बिले सगळे.
ती परत फेकेल मग तुला फोन.
उद्या ना उद्या चार पाच मनी प्लांट आणतो घरात आणि महिन्याला पगार बिगार देणार नाही, त्याच्यातनंच पैसे तोडायचा आणि घर चालवायचं.
अरे.
तसं नाही, पहिला मनी प्लांट लावताना
तसंच आहे. तू काय बोललीस आता? थांब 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 थांब, पॉइंट आहे. तू काय बोललीस? मनी प्लांट घरात लावा बोललीस ना, मनी प्लांट लावा. आता मी पाच सहा मनी प्लांट आणून लावतो, पुऱ्या घरात मनी प्लांट करून टाकतो.
पण ते लावताना काहीतरी करावं लागतं आपल्याला.
थांब, नाही ते आम्ही काय तरी ते तू कर, पण मी तुला महिन्याला पगार देणार नाही. त्याच मनी प्लांट मधनं जे पैसे उगतील ना त्यांनीच घर चालवायचं, घराचं भाडं द्यायचं, राशन राशन पाणी त्यांनी भरायचं, लाईट बिल त्यांनी करायचं, सगळं त्यांनीच करायचं.
पण ते लावताना आहे ना काहीतरी रूल्स असतात.
ते ते तू बघून घे, ते तू बघून घे, ते मला माहित नाही. मी तुला मनी प्लांट तुला पाच नाही दहा आणून देतो मी.
पहिला किती लावणार? दहा लाख तुम्हाला द्यावं लागेल स्टार्टिंगला.
एक मिनिट थांब. किती किती?
आता तुम्ही मला सांगा, तुम्ही मला सांगा, कसले पण आपण हे असं बीज आपण टाकतो तर ते उगतं ना, मग पैसे टाकायला लागतात ते.
दहा लाख ना? त्याला बीच नाही बोलत.
मग बीज
जो भी बिया.
कोणत्या क्लासेस लावतीस रे मराठीला तू?
मग काय बोलतात?
बी बोलतात त्याला, बी, बीच नाही.
बीज पण बोलतात, बीज पण बोलतात ना, बीज उगतं, बी बोलतो आपण.
बीज हिंदीमध्ये बोलतात आणि बी आणि ब्या.
बिया आहे ना बिया, आपण कुठल्या पण बिया लावतो तेव्हा ते उगतं. असं झाडामध्ये पण पैसे लावावं लागतं आपल्याला.
हा, मग मी तुला काय बोललो, तुला मी दहा मनी प्लांट आणून देतो, पुऱ्या घरात लाव आणि त्याच्यातले जे पैसे उगतील ना त्यांनीच घर चालव आणि घरात भाडं दे.
मग दहा लाख आ दहा लाख रुपये पाहिजे तेव्हा ते लागेल आपल्या घरामध्ये. हे आमच्या घरात असं चालतं, रात्रीच्या भूत येतात घरामध्ये आमच्या. बघा कोण केस विचारते, बाप मारतोय, डान्स करतोय. <laughs> झोपले होती ती बघा.
मी काय नाही.
मनी प्लांट आणून होते ना, हा, मग घर त्यांनीच चालवायचं त्याच्यात जे उगलेल्या पैशांनी.
मनी प्लांट आणून द्या मला.
ठीक आहे, चल.
आता काय करा माहिती आहे तुम्ही, आज तुम्ही हे आणलात ना मला फोन, उद्या लिपस्टिक तिने तोडलंय माझं, मेकअप सामान पुरा तोडलंय तिने माझं. आज ती अशी असं आणून रोज एक सरप्राईज देत जाऊ मला रोज.
असे झाडावर लागलेत काय प्रिया? मी
अरे तू बोल.
मग नका आणू, एक लिपस्टिक फक्त भेटते पाच रुपयाला.
बापरे.
आधी पाकिट घे मला, आधी पाकिट घे, आधी पाकिट घे, आधी पाकिट घे,
तो जमाना गेला, मी पुढे तर ऐका, तो जमाना गेला. पाच रुपयावाले लिपस्टिकचा जमाना गेला, पाचशे वाले लिपस्टिक आता आली, पाचशे वाले लिपस्टिक.
आधी पाकिट घे, पाकिट घे.
हे बघ बंधुरा.
हे बघ, हे बरोबर पाच रुपये. हे बघ,
चला guys, bye bye, good night.
हे दोन, हे दोन चार आणि एक पाच आणि हे दहा. दहा रुपये देतो, दोन घे. ठीक आहे, हा एक पाचचा कॉईन आणि हे दोन, हे घे. दोन लिपस्टिक घ्या.
नया जमाना आया है.
दोन महिने, दोन महिने चालव हा, दोन महिन्यानंतर परत देतो तुला पैसे.
मी तुम्हाला काय बोलते,
पप्पांनी पूर्ण ऐकलंच नाही.
नाही नाही, काम करते, चिल्लर दे, ते माझे लकी आहे.
पूर्ण ऐकूनच घेत नाही तर.
पाच हजार रुपयाला पप्पा एक लिपस्टिक आहे मम्माची.
हे घे. किती?
पाच हजार.
हा, मग ते पुढच्या जन्मात.
ए.
पाच रुपये लिपस्टिक भेटते काय?
ठीक आहे, मी काय बोलतोय, पाच हजारची लिपस्टिक
गेला तो जमाना.
अरे तू बोलू नाही त्याला.
आहे ना पुढच्या जन्मात.
अरे उतर, खाली उतर.
आता पप्पा एवढे कमवत नाहीत, पुढच्या जन्मात.
अरे खाली उतर.
ठीक आहे, पुढच्या जन्मात जेव्हा पैदा होशील ना तेव्हा तुला पाच काय दहा हजार वाली लिपस्टिक घेऊन
उतर, लवकर उतर.
मग या जन्मात काय लावू?
देतो. या जन्मात मी तुला सांगितलं ना सोल्युशन.
अरे जरा मार खाल्ला अर्ध्या माझ्या हाताने. लवकर उतर.
एक एक बायका एवढं मेकअप करतात ना, मी तर काय पण नाही करत.
कर कर.
एक एक बायकांना बघायचं तुम्ही, चेहऱ्याची फक्त एक क्रीम आहे ना, पाच हजाराची क्रीम असते, सहा हजाराची क्रीम असते, दहा हजाराची क्रीम असते.
फणी दे, फणी दे, फणी दे. हे बघ तुमची फणी घेऊन पाणी वगैरे.
मला ते काय पण नाही, फक्त पॉन्स पावडर असते.
पैसे तुझ्या आई बापांनी मला गिफ्ट देऊन नाही गेले की बेटा हे घे थोडे पैसे.
शून्यातनं संसार उभा करणारा माणूस आहे मी. आणि सगळं भेटतंय ना, जिमला जायला आहे ऑप्शन, सगळं आहे ना, सगळं करून देतोय ना.
गप्प बस.
मग लिपस्टिकची काय गरज आहे?
लिपस्टिक लावल्याने मस्त वाटतं, छान दिसते बाई,
हे घे, ठेव. आधी
लुक येते लुक.
लुक येतो थोडा चेहऱ्यावरती. क्रीम लावल्याने चेहरा ग्लो होतो,
कानातले घाल,
अरे मग मी तुला ऑप्शन दिलं ना लिपस्टिकचं.
काजल लावल्याने चेहरा चमकतं, आयब्रो पेन्सिल लावल्याने आयब्रो दिसून
कानातले घाल, कानातले घाल, कानातले.
एक काम कर, आपल्याकडे पीठ आहे ना, आहे का नाही?
येतं. हाय
हा, मग ते थोडंसं लावायचं तोंडाला.
बस बघ,
मम्मा पीठ लावायचं ना तोंडाला.
ते पण नाही सोडणार ती. पावडर घेते अशी अशी नुसती, काजल घेते अशी अशी. लिपस्टिक कुठे कुठे आहे बघा इथं.
मला हलू नको आराध्या.
लिपस्टिक किती लावते, इथं नाही लावत ती, इथं लावते. तर चला गाईज, यांनी मला आज मोठं सरप्राईज दिलं. मला फोन पाहिजे होतं माझं, कारण की खूप बोलतात ना लाईफ एकदम बोरिंग झाली होती माझी, फोन नव्हतं तर. तर आता जरा फोन आलाय हातामध्ये माझ्या. तर कुठे गेला माझा फोन?
पप्पांनी घेतला अंगाखाली.
ओ माझा फोन तू झोपलं तुम्ही. गेला फोन, गेला फोन, गेला. अहो आजकाल माणसांचा फोन जीव झालाय, जीव. आई नाही, बाप नाही, बायको नाही, बहीण नाही, कोण नाही असेल तरी चालेल, पण हे मेन पाहिजे हातामध्ये. ह्याच्याशिवाय जिंदगी चालत नाही, ह्याच्याशिवाय माणसाला हागायला येत नाही, ह्याच्याशिवाय माणसांना काही करमत नाही. कुठे पण जावा दुनियामध्ये हे मेन जरुरी आहे. आणि एक हे संगती येतो तो चार्जर, तो तर मेन बाप आहे, तो ह्याचा मेन बाप आहे.
तू तर याच्याशी पण जास्त.
तो नसेल ना तर दुनिया नाही. असं वाटतं काय झालं. मी तर अशी होते ना देवदास, असं वाटतं कोणतरी एक लाईफ मधून गेला माझं,
माझा फोन घेऊन नाही बसला तिथे.
पण आला. हा हा झाला होता देवदास, आदित्य झाला होता देवदास बिचारा. आलाय फॅमिली मेंबर
साला ह्या फॅमिली मेंबरनी तुमची जिंदगी बर्बाद केली.
का?
जेव्हापासून हे आलाय ना, तुमचं जे एक रुपयाचं बुद्धी डोकं होतं ना ते आठाने झालंय, आता चाराने व्हायचं बाकी राहिलंय.
तुम्ही तुम्ही नाही वापरत फोन.
समजलं? मी नाही, मी पडलेत माझे फोन बाहेर. मी नाही, मला नाही फरक पडत, बाहेर पडलेत.
ये हिला बघ.
कुठे इथं दिसतंय का माझे फोन? माझे फोन बाहेर पडलेत.
गाईस एक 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 सोडून दोन दोन फोन वापरतात.
आहे दोन दोन फोन, पण मी नाही इज्जत करत, बाहेर पडलेत.
आणि गोष्ट कोण ऐकतं ते काय?
कोणची गोष्ट? कोणची? उमा मांजराची?
आ उमा मांजराची.
कोणची?
आता कुठली मला नाही माहित, पण तुम्ही ऐकतात ना?
अरे त्या ऍप वरती.
अरे प्रिया, फोन हा फक्त फोन यायला आणि जायला यूज करायचा असतो. बाकी टाइमपाससाठी ठीक आहे थोडंफार, पण त्याचं येड नाही लावायचं रे, त्याचं येड नाही लावायचं.
यायला जायला. अरे देवा, मी लावली येड. याय जायला गाडी ट्रेन हाय. हे इंस्टा, युट्यूब, फेसबुक, अजून काय काय स्नॅपचॅट, काय काय आहे त्यामध्ये, शेअर चॅट आहे ना.
तुमची बुद्धी पुरी चॅट चॅट करून ठेवली त्यांनी.
आणि मेन तर गोष्ट माहिती काय दाखवते मी.
बाकी ते जाऊन दे, ते भेटले नाही भेटले चालेल, पण मेन हे मिशो
युट्यूब. मिशो नाही, युट्यूब.
मिशो मला लागतो बघा रोज.
तुमचा मिशो होतो आणि आमचा किशो खाली होतो.
आता मी गेल्या हप्त्यामध्ये एक ड्रेस मागवली, आता परत एक मागवले.
अय, तुमचा मिशो होतो, आमचा किशो खाली होतो.
आता ह्याच्यावर मागवायचं मला.
ऑलरेडी थ्री सेव्हन्टी फाय ते भरलेत ना पैसे नसताना पण.
आ माझा फोन आपटू नका.
हो.
ओले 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 ओले.
मम्मा आराध्याला सोडली आणि मम्मा फोन घेऊन बसली.
जास्त कामं करू नकोस, समजलीस ना? मग इकडे हिला एक फटका दे जरा.
मग तुम्ही मला का मारता घडी घडी? एक घर
कशी बाहेर निघते?
शोरू, हे कोण आहे? तू आहे ना? मग मला मारायचं नसतं. अगं मग ह्याचं काय चालू आहे? रात्री कोण येते का बघायला तुला?
पळाला तो.
अरे तो आपला काम घेऊन
तर चला गाईज, बाय बाय, गुड नाईट.
चल बस, चला बाय. ही मिशो करून करून माझा किशो खाली करणार आहे.
कसं वाटलं हा? मला खूप बरं वाटलं आजचा हा व्हिडिओ, कारण की मला आज भेटला माझा फोन हातामध्ये. असं वाटतं कोणतरी लाईफमधला एक परत आलं माझ्या जीवनामध्ये, लाईफमधला एक परत आलं माझ्या जीवनामध्ये.
अरे यार, तुमच्या लोकांना आहे ना गळा दाबून मारलं पाहिजे. तुमचा फोन फोन फोन
पण तुम्हाला काय केलं पाहिजे? आई गो, नशीब बघितलं, रेकॉर्डिंग झालं. बघा माणूस, बघा माझा नवरा धमकी देते हा.
काय धमकी देतोय? फोन तुझी लाईफ आहे.
काय? हो, हिने आज दवा पिली ना म्हणून ते बोलते एवढा. बोलते तू दवा नाही पिलीस ना म्हणून तुला ताप आलाय. तर गाईज चला, माझा फोन मला परत भेटलाय आता. Thank you नवरोबा. तर चला, इतका रात्री व्हिडिओ शूट केलाय माझ्या मिस्टरांनी. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करा. तर मी कंटिन्यू ह्यांना सांगेल की तुम्हीच ब्लॉगिंग करा, है ना? काय तुम्ही गेलो? हा हो, खरं
तो ग्लूचा वास आहे
केमिकल.
ग्लूचा वास आहे तो ग्लूचा वास आहे.
खाल्ली मी ते.
गेला तोंडात माझ्या.
चला
तर चला guys, bye bye, good night, see you next vlog.
bye.
तोपर्यंत तुम्ही पण झोपा आराम.
या विषयात.
तर bye bye guys, good night, see you next vlog. तोपर्यंत
ए गप.
तोपर्यंत तुम्ही कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.